महाड औद्योगिक वसाहतीमधील घातक रसायन मिश्रित सांडपाण्यामुळे आधीच औद्योगिक वसाहतीतील नाते प्रदूषित औद्योगिक वसाहतीतील नाले प्रदूषित झाले आहेत. त्यामुळे औद्योगिक वसाहत परिसरातील अनेक नाल्यांमधील मासे यापूर्वीच मेले आहेत. मात्र तशीच परिस्थिती सावित्री नदीला झाली असून मागील आठ दिवसांपासून सावित्री नदी पात्रात रात्रीच्या सुमारास महाड औद्योगिक वसाहती परिसरातील अनेक रसायन मिश्रित कंपन्यांनी सावित्री नदी पात्रात सांडपाणी सोडल्याने मोठ्या प्रमाणावर मात्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ मात्र डोळ्यावर काळी पट्टी बांधून व वातानुकूलित कार्यालयात बसून कागदी घोडे नाचवण्याचे काम काम करत असल्याने दाद कोणाकडे मागायची असा सवाल महाड तालुक्यातील जनता राज्य शासनाच्या औद्योगिक विभागाला व प्रदूषण नियंत्रण महामंडळाला विचारत आहे. Karjat Liveसाठी अमोल कुमार जैन, रायगड.